नमस्कार मित्रांनो, तर आज आपण गॅस सिलेंडरचे नवीन भाव जाहीर झालेले आहे, तर त्या संदर्भात महत्त्वाची माहिती या ठिकाणी बघत आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारी योजना तुमच्यापर्यंत पोहोचतील. ठीक आहे, आणि सर्व सरकारी योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकाल. ठीक आहे, तर बघू शकता आपण देशातील नागरिकांसाठी या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. उद्यापासून घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत ₹100 ची घट होणार आहे. ठीक आहे, आता पूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला पूर्ण माहिती कळेल. ठीक आहे, नंतर 14.2 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरची नवीन किंमत ही ₹802.50 असेल. ठीक आहे, 802.50 ही सवलत देशातील सर्व शहरामध्ये आता लवकरच लागू होणार आहे. म्हणजे या ठिकाणी बघू शकता 802.50 म्हणजे 802 रुपये या ठिकाणी या सर्व देशामध्ये हे लागू होणार. ठीक आहे, आता गेल्या काही महिन्यापासून घरगुती सिलेंडरमध्ये मोठी वाढ झाली होती. 2024मध्ये गॅस सिलेंडरची किंमत 902 पर्यंत पोहोचली होती, जी एप्रिल 2024मध्ये 900 होती व दरवाढीमुळे सर्वाधिक नागरिकांच्या खिशावर ताण पडला होता. त्यामुळे केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे 100ची कपात करण्यात आली असून या लाभ देशातील प्रत्येक नागरिकांना. हे बघा, आतापर्यंत काय होतं, सिलेंडर महाग होतं थोडंसं, परंतु आता काय, आता याच्यावर मला तरी असं वाटतं, वैयक्तिक पर्सनल माझं मत आहे की निवडणुकांचा परिणाम याच्यावर झालेला आहे, म्हणून तरी हे एवढं स्वस्त या ठिकाणी तुम्हाला सिलेंडर मिळणार आहे. ठीक आहे, परंतु कसं आहे, जे आहे ते मला या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, आता काय दिलेलं आहे, 900च्या उच्चांकीच्या किमतीत तुलनेत तब्बल 97.50ची घट आहे. ठीक आहे, आता हे बघा, आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगून देतो तुम्हाला. एकनाथ शिंदे सरकारची अशी घोषणा आहे की लाडके बहीण योजनेमध्ये तिसरा हप्ता या तारखेला जमा होणार आहे आणि ते कपातीचे कारणसुद्धा माझ्या दुसऱ्या व्हिडिओत मी या ठिकाणी सांगणार आहे. ठीक आहे, आता काय दिलेलं आहे या ठिकाणी हे बघा, या महागाईच्या काळामध्ये शासनाने नागरिकांना या ठिकाणी दिलासा तुम्हाला बघायला मिळतो या ठिकाणी. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला 100 रुपयांतर सिलेंडर या ठिकाणी थोडं स्वस्त बघायला मिळेल. ठीक आहे, आणि हां, आता मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ सांगणार, म्हणजे पुढच्या व्हिडिओ माहिती सांगणार आहे की या ठिकाणी काही विरोधी पक्ष नेते किंवा विरोधी पक्षांचं असं वक्तव्य आहे की एकदा सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या योजनेचे पैसे जे वाढवून देतील आणि लाडक्या बहिणीच्या पैशामध्ये वाढ होईल, असे वक्तव्य विरोधी पक्षांनी या ठिकाणी केलेलं तुम्हाला दिसून येते. ठीक आहे, तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आवडला असेल तरच बरं, माझी जबरदस्ती नाही आहे. आणि मित्रांनो गव्हर्नमेंट स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी सबस्क्राईब करा. जय हिंद, जय जवान, जय किसान.